नमस्कार, आज आपण जेवणाची चव वाढवणारी मस्त चटपटीत अशी भरली मिरची कशी बनवायची ते बघतोय. भाजीला जरी काही नसेल तर या मिरच्यांसोबत तुम्ही संपूर्ण जेवणसुद्धा करू शकता. तर त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर मिरची घेताना आपल्याला या पद्धतीची पोपटी कलरची मिरची घ्यायची आहे, म्हणजे ती अजिबात तिखट नसते. त्याला मध्ये चीर देऊन घ्यायची आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे. मिरचीचा तिखटपणासुद्धा कमी होतो. आता यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे, त्यामुळे मिरचीला चव छान येते आणि मिरचीचा तिखटपणासुद्धा कमी होतो. आता या संपूर्ण मिरच्यांना आपण मीठ या पद्धतीने असं लावून ठेवूया. तर संपूर्ण मिरच्यांना मीठ लावून घेतलं. आता आपण त्याचं स्टफिंग बनवू. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. यामध्ये थोडेसे धणे आणि बडीशेप घालायची. त्यानंतर 1 वाटी बेसन पीठ घालायचं. हे बेसन पीठ आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, बेसन पिठाचा असा सोनेरी रंग यायला पाहिजे. बेसन पीठ आपलं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. छान असा थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते कच्चं लागू शकतं. आता बेसन पीठ भाजून झालं, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. मिरची थोडी कमी तिखट आहे, त्यामुळे या ठिकाणी मी मिरची पावडर आणि मसाले वापरलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे स्टफिंग आपलं तयार झालं. स्टफिंग थंड करून घेतलेलं आहे. तयार झालेलं स्टफिंग आपण मिरच्यांमध्ये या पद्धतीने व्यवस्थित असं स्टफ करून घेऊ. मिरच्यांमध्ये स्टफिंग भरताना आपल्याला हे व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे, म्हणजे आपण ज्या वेळेला या मिरच्या फ्राय करू त्यावेळेला त्यातलं स्टफिंग बाहेर यायला नको. तर या पद्धतीने असं व्यवस्थित हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि याच पद्धतीने आपण सर्व मिरच्यांमध्ये हे छान चटपटीत असं स्टफिंग भरून घेऊया. ही मिरची करायला खूप साधी आणि सोपी आहे, पण याची चव मात्र अप्रतिम लागते. बघा, या पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये आपण हे स्टफिंग भरून घेतलं. मिरच्या एका पॅनमध्ये ठेवलेल्या आहेत. यावर आता 1 चमचा तेल घालायचं आणि मंद गॅसवर आपण आता सुरुवातीला खालच्या बाजूने मिरच्या फ्राय करून घेऊ. झाकण ठेवायचं, 1-2 मिनिटानंतर पुन्हा चेक करूया. तर 2 मिनिटानंतर बघा, खालच्या बाजूने व्यवस्थित आपली ही मिरची फ्राय झालेली आहे. मिरचीचा रंग बदललेला आहे. आता मिरची आपण पलटून घेऊ आणि खालच्या बाजूने सुद्धा याला व्यवस्थित फ्राय करून घेऊ. मध्ये मध्ये 1 ते 2 मिनिटानंतर चेक करत राहायचं. तर हे बघा, या बाजूने सुद्धा आपली ही मिरची छान फ्राय झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, यातलं स्टफिंग जे आहे ते अजिबात मिरचीच्या बाहेर आलेलं नाहीये. अगदी मस्त चटपटीत वेगळ्या पद्धतीची आपली भरली मिरची इथे तयार झाली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. धन्यवाद.